तालुका सातारा तालुका पोलिसांच्या परळी खोऱ्यात चोरांचा धुमाकूळ सातारा तालुका आणि शहराला लागून असलेल्या बोगद्याच्या बाहेरील भाग म्हणून ओळखलं जात जैव असल्यानं या परिसरात नागरी वस्ती वाढू लागली आहे कधी काळी बोगदा ओलांडून रात्री येण्याचं धारिष्ट कुणी दाखवायचं नाही महत्वाचं म्हणजे बोगद्यातच चेकपोस्ट पाहायला मिळायची मात्र आता या बोगद्यातून रात्री जाणाऱ्या येणाऱ्यांना विचारणार कोणीच नाही त्यामुळं आओ जाओ घर तुम्हा अशी परिस्थिती पाहायला मिळतीय या गोष्टीमुळं परिसरात मोठ्या प्रमाणात वाढत चालले गेल्या काही महिन्यांपासून परळी भागात घरफोडीचे सत्र सुरूच आहे जवळपास ते लाखांच्या वर झाल्या मात्र सातारा तालुका पोलिसांना चोर काही सापडता सापडे आंबवडे येथील काजू कंपनीची चोरी असेल किंवा अरे दरेत महिन्याभरापासून मुक्काम ठोकून सुरू असलेल्या घरफोड्या करणारे चोर काही पोलिसांच्या हाताला लागत नाहीत यामुळे चोरांची वाढत असून परिसरात वाढत्या चोऱ्या आणि घरफोड्या भीतीचं वातावरण निर्माण मात्र पोलिसांच्या कारभारावर संशय व्यक्त होत असून या चोऱ्या सातारा तालुका पोलिसांच्या आशीर्वादानच होत आहेत की काय अशी सबंद परळी विभागात चर्चा सुरू आहे एस पी साहेब परळी भागात मोठ्या प्रमाणावर चोऱ्या होऊन देखील करून एरवी डिटेक्शन करून तुमची टीम चोऱ्या घरफोडी करणारे जेरबंद करते मात्र परळी भागात नव्यानं तयार झालेल्या भुरट्या चोरांना तुमचे पोलीस का पकडू शकत नाहीत असा सवाल सर्वसामान्य करत आहेत गेल्या महिन्याभरापासून आरेदरे परिसरात पंधरा पेक्षा जास्त चोऱ्या झाल्या कोणाला घरात जाऊन लुटलं तर कोणाला भर रस्त्यात अडवून पैसे काढून घेतले तर कुणाचे बंब चोरले आणि कोणाची घरं फोडली तरी तालुका पोलिसांना चोर काही सापडता सापडेनात एक महिन्यात जवळपास पंधरा ते वीस चोऱ्या एकट्या अरेधरेत झाल्या सर्व चोऱ्या एकाच पद्धतीनं झाल्या असून हे सर्व चोर बंद घर टार्गेट करून चोरी करत आहेत चोर सापडत नसल्यानं पोलिसांवरच संशय कधी सोयाबीन तर कधी आईस्क्रीमची गाडी आणि काजू कंपनीवर देखील डल्ला जे सापडेल ते न्यायचं हाच भुरट्या चोरांचा धंदा मात्र मोठमोठी डिटेक्शन करणाऱ्या सातारा पोलिसांना हे भुरटे चोर काय सापडता सापडेनात यामुळे परिसरातील लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे